परभणी विशेष प्रतिनिधी. जिल्हा परिषद एम्प्लॉईज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या संचालक मंडळाची पंचवार्षिक निवडणूक 2024 मध्ये प्रगती पॅनल निवडणुकीच्या मैदानात असून या पॅनलमध्ये 15 उमेदवार रिंगणात आहेत. प्रगती पॅनलच्या परभणी जिल्ह्यातील 9 तालुक्यात प्रचार जोमाने सुरू असून तळागाळातील जिल्हा परिषद कर्मचारी आणि शिक्षक सभासदांच्या हितासाठी अनेक नाविन्यपूर्ण योजना राबवून मागील निवडणुकीत दिलेल्या वचननाम्याची पूर्तता करण्याचा यशस्वी प्रयत्न संचालक मंडळाने केला आहे. प्रगती पॅनलने अनेक वर्षांपासून सर्व कर्मचारी आणि शिक्षकांची कामे केली असून प्रगती पॅनलच्या वचननामामध्ये कर्मचारी आणि शिक्षकांच्या परिवर्तनासाठी सतत शासनादारी प्रश्न मांडले आहेत. जिल्हा परिषद एम्प्लॉईज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या मार्फत 5 वर्षात 137 मयत सभासदांना 68,50,000 अनुदान वाटप केले. अशा विविध योजनांअंतर्गत हजारो सभासदांना लाभ दिला. या संचालक मंडळाची पंचवार्षिक निवडणूक 2024 मध्ये मतदान प्रक्रिया रविवार दिनांक 21 जानेवारी रोजी कैलासवासी रावसाहेब जामकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथे सकाळी 8 ते सायंकाळी 4 वाजेच्या दरम्यान संपन्न होणार असून प्रगती पॅनलच्या विरामचिन्हावर ठसा मारून प्रचंड मतांनी निवडून देण्याचे आवाहन जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेचे नेते सुहास धारासूरकर आणि 15 उमेदवारांनी केले आहे.
तर मी सुहास धारासूरकर, अध्यक्ष, जिल्हा परिषद कर्मचारी समन्वय समिती. आमच्या समन्वय समितीच्या वतीनं जिल्हा परिषद कर्मचारी पतसंस्थेवर संचालक मंडळाच्या निवडणुकीसाठी प्रगती पॅनल आम्ही उभं केलेलं आहे. आमच्या प्रगती पॅनलच्या सर्व 15 उमेदवारांची निशाणी ही विमान आहे. सदर पतसंस्थेच्या संचालक मंडळाच्या निवडीसाठी येत्या रविवारी दिनांक 21 जानेवारी रोजी मतदान पार पडणार आहे. पतसंस्थेचे एकूण 3349 मतदार असून सदर पतसंस्थेवर मागील अनेक वर्षांपासून प्रगती पॅनलचे वर्चस्व आहे. प्रगती पॅनलने आजपर्यंत पतसंस्थेचा मोठ्या प्रमाणावर विकास केला असून सर्व सभासदांना दरवर्षी 11 ते 12% लाभांश वाटप केला जातो. पतसंस्थेमार्फत सभासदांना 10 लक्ष रुपयांपर्यंत कर्ज दिले जाते. तसेच तातडीच्या खर्चासाठी रुपये 50,000 रुपयाच्या अल्पमुदती कर्जाची आम्ही सोय केलेली आहे. भविष्यामध्येही कर्मचारी व सभासदांना मोठ्या प्रमाणावर लाभ मिळवून देण्यासाठी आम्ही कर्मचारी पतसंस्थेसाठी प्रगती पॅनल उभे केले असून जिल्हा परिषदेमधील कार्यरत सर्व संवर्गाच्या संघटनांनी एकत्रित येऊन समन्वय समितीच्या नेतृत्वाखाली व समविचारी शिक्षक संघटनांच्या सहकार्याने प्रगती पॅनल उभे केले असून यातील सर्व उमेदवार हे त्या त्या संवर्गातील संघटनांनी दिलेले उमेदवार आहेत. त्यामुळे सर्व कर्मचारी संघटनेच्या वतीने सर्व मतदारांना आवाहन करण्यात येते की प्रगती पॅनलच्या सर्व 15 उमेदवारांना विमान या निशाणीसमोर फुलीचा ठसा मारून प्रचंड बहुमताने विजयी करावे व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांची पतसंस्था जी जिल्ह्यामध्ये सर्वात चांगली आणि सातत्याने फायद्यामध्ये असलेली पतसंस्था आहे, तिचा आणखीन जास्तीत जास्त वेगाने प्रगती करण्याकरता आम्हाला संधी देण्यात यावी. धन्यवाद.